वाटचाल चालू झाली शाहीर गाडीकडे आणि सेमी एक पळतोय.
कोण होणार शाईन गाडीचा मालिक काही क्षणात चालतोय.
कोण होतोय शाहीर तरी पात्र पडेल सर्जा आणि बागड अरे रावण आहे.
आणि इकडे पक्षी आणि सूर्या दोघात लढत आहे. दोघात
लढत लढत शाहीर तरी पात्र.
पाच गाड्या, पाच गाड्यात लढत.
लढत चालू आहे सेमी फायनल 2 मध्ये.
अलीकडे लक्ष पडतोय, पलीकडे महबूब पडतोय. अलीकडे बाजूला, पलीकडे सौरभ, दोघात लढत लढत. अलीकडे सुंदर गाडी पडते कमी, पलीकडे महबूब, अलीकडे सोन्या, पलीकडे महबूब आणि सर्जा. चार पडतोय. चार मध्ये कसा धुवा उठतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही.
इकडे पक्ष आणि माऊली आणि इकडे शिट्टी आणि सरदार अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्ष
आणि इकडे सोन्या. पडतोय. पाच मध्ये लढत चालू. बघा कशी लढत, कसा धुवा उठतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. पलीकडे सुंदर, अलीकडे चेतक आहे. लढत लढत.
फायनल साठी पात्र.
काही क्षणात चालू.
वाटचाल चालू झाली शाहीर गाडीकडे.
मला लढत अलीकडे सर्जा, पलीकडे मथुर, अलीकडे सर्जा, पलीकडे मथुर.
फेरा सुटला आणि लढत चालवली शाहीर गाडीकडे.
कोण होणार शाईन गाडीचा मानकरी?
लढत चालू शाहीर गाडी.
बघा कसा दुर्वा उठतोय. कोण कुणाला कमी नाही.
लढत.
काही क्षणाचा वेळ शाईन गाडीला.
बघा कसं.
अलीकडे सुंदर, पलीकडे मथुर, अलीकडे सुंदर, पलीकडे मथुर, अलीकडे सुंदर, पलीकडे मथुर.
वर्चस्व.